मुलांनो, आता आपण एक गेम खेळूया. तुमच्या हातामध्ये एक एक नंबर कार्ड दिलेला आहे, आहे का? हां, मग प्रत्येकाने आपापला नंबर कार्ड एकेकाने वाचून दाखवा. वसुधा, सांग तुझ्याकडे. पाच.
दोन.
हां, रिजा?
दोन.
दोन. शिवकन्या? दोन. कार्तिकी?
दोन.
दोन. श्रीराज?
एक.
एक. ईशांत? पाच. अंश?
चार.
चार. अ, फरहान, किती आहेत हातामध्ये बघ, किती आहेत बघ, तो नंबर कार्ड किती आहे बघ लिहिलेला, किती आहे? तीन. तीन आहेत ते. ओके. हां, बघ.
तीन.
तीन. वर्धन?
तीन.
तीन. अंश?
एक.
एक.
पाच.
पाच. आणि शिवांश? पाच. ओके. आता काय करणार आहे, गाणं लावणार आहे. गाणं लावलं की तुम्ही गोल गोल फिरायचं आहे एकमेकांच्या मागे, आणि गाणं थांबलं की मग काय करायचं आहे, मी थांबायचं आणि मी तुम्हाला एक संख्या सांगणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये त्या संख्येचं कार्ड आहे त्यांनी वर्तुळाच्या आत जायचं. सगळ्यांनी जायचं का? नाही, फक्त ज्यांच्या हातामध्ये मी सांगितलेल्या संख्येचं कार्ड आहे त्यांनी जायचं. तयार आहात? चला, ज्यांच्या हातामध्ये पाच नंबरचं संख्या कार्ड आहे त्यांनी वर्तुळाच्या आत या. हा, व्हेरी गुड. दाखवा तुमचं कार्ड पाच नंबर असलेले. हा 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 ई श्री शिवांश, व्हेरी गुड. अरे कार्तिकी, तुझ्या हातात किती नंबरचं कार्ड आहे बघ जरा. दोन नंबर नाही सांगितला, फक्त पाच नंबर. ईशान, तुझ्या हातात किती नंबरचं कार्ड आहे? पाच नंबर सांगितलाय, फक्त पाच नंबरच्या आत या. हा, व्हेरी गुड. सम्यक, वसुधा, शिवांश, छान. चला परत. शिवांश चल वर्तुळात ये ना.
मनू. हम्म, छान. आता ज्यांच्या हातामध्ये दोन नंबर आहे त्यांनी वर्तुळाच्या आत जायचंय आणि कार्ड दाखवा. व्हेरी गुड कार्तिकी, रिजा छान. शिवकन्या तुझं कार्ड दाखव. व्हेरी गुड, छान. चला अ, मनू. हं. चला वर्तुळाच्या बाहेर या. व्हेरी गुड. आता एक नंबर ज्यांच्या हातामध्ये त्यांनी का आत या. Very good. अंशनी बरोबर आणलाय, श्रीराजनी बरोबर एक आणलाय, तनूनी बरोबर एक आणलाय. कार्तिकी तुझ्या हातात किती आहेत? मी एक सांगितलंय ना, फक्त एक वाल्यांनी आत यायचं. व्हेरी गुड. मनू, मनू. हं, आता तीन नंबर कुणाकुणाच्या हातात आहे त्यांनी आत या. अरे वा वा वा, व्हेरी गुड. बक्ष, वर्धन. अजून तीन कुणाच्या हातात आहे? व्हेरी गुड. चला परत सुरू करा. हा आता चार चार नंबर कुणाच्या हातात आहे? चार चार. हा चार नंबर कुणा कुणाच्या हातात आहे त्यांनी या वर. हा दाखव. Very good Ishan, Ansh, very good. चला मजा आली का तुम्हाला? गेम मध्ये मजा आली का? चला टाळ्या वाजवा.